नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण डिझाईनचा ब्लाऊज आहे, डिझाईनचा म्हणजे ब्लाऊज पिसावर डिझाईन आहे, तर हा कशा पद्धतीने कट करायचा आहे मी तुम्हाला दाखवते. कारण चाळीस छातीचा ब्लाऊज आहे, आपण अगोदर कट केला आहे. Blouse Finishing ह्या चॅनलला मी व्हिडिओ अपलोड केला आहे, तर ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी जाऊन बघा, पाहू शकतात. ही डिझाईन आपण याला जॉईन केली म्हणजे मधोमध याचा सेंटर येऊन जातो आणि नंतर मग आपल्याला पाठीचा भाग टाकायला काहीच अडचण येत नाही. असे जर तुमच्याकडे आले ब्लाऊज शिवायला तर अशा पद्धतीने याची कटिंग करा. जे नवीन आहेत मी त्यांच्यासाठी सांगते. तर बघू शकतात आपण एकदम व्यवस्थित आपण पूर्ण टाकून घेतले. आता त्याच्यानंतर बंद बाजू माझ्याकडून आहे, पूर्ण बंद बाजू अस्तरची पण माझ्याकडूनच आहे आणि ब्लाऊज पीस याची पण माझ्याकडूनच आहे. आता याची आपण कटिंग करू. हा झाला आपला पाठीचा भाग काढून. आता आपल्याला बाही कटिंग करायची, पण प्रॉब्लेम काय आला का याला आपल्याला पॅच द्यावा लागेल. तर मी एवढा कपडा बाजूला ठेवते, मी अगोदर बाकीचा सगळा कटिंग करून घेते. का आपल्याला पॅच लावल्याच्या नंतरच मग आपल्याला त्याची कटिंग करता येईल. आपल्या लक्षात आलं पाहिजे का आपण अजून बाही कट करायची राहिली.
आता आपल्याला बाहीसाठी भरपूर सारा कपडा आहे शिल्लक, तर मी बाही ज्यावेळेस शिव शिवायला घेणार त्यावेळेसच मी त्याची कटिंग दाखवणार का झाल्याच्या नंतर हा कशा पद्धतीने याची बाही जॉईंट झाली. अशा पद्धतीने हा ब्लाऊज पूर्ण कटिंग झाला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.